राम शेतकरी बंधूंनो, माझे नाव राहुल चौगन, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आलेचा पार्ट 1 बघितला, आता आपण आलेलो आले पार्ट 2मध्ये. एका व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण आलेची माहिती देणं हे शक्य होत नसल्यामुळे आपण हा पार्ट सेकंड बनवत आहोत. पार्ट फर्स्टमध्ये आपण कोणत्या कोणत्या गोष्टी बघितल्या त्यामध्ये तुम्हाला मी रिकॉल करून देतो एकदा. आपण त्यावेळेस बघितलं बेणं कोणतं निवडावं, बेणं कसं असावं, त्यानंतर आपण मातीची भर कशी असावी, पाण्याचं व्यवस्थापन, मर रोग यावरती काही उपाययोजना या आपण मागीलचे जो पार्ट 1 व्हिडिओ होता यामध्ये बघितला. आपण जर माझा पार्ट 1 व्हिडिओ बघितला नसेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला जाऊन नक्कीच पार्ट 1 हा अद्रकीबद्दलचा व्हिडिओ बघावा. आणि आता पार्ट सेकंडमध्ये आपण कोणकोणत्या विषयावर बोलणार आहोत, तर सर्वप्रथम आपण आलेतील जी सर्वात मोठी समस्या म्हणजे 2 नंबरची समस्या जी आहे सूत्रकृमीची, नेमॅटोड, या विषयावरती बोलणार आहोत. नंतर आपल्या आलेला साईज कशी यावी, आलेचा कलर, पाला बसणे, आलेला गदे फुलं कधी येत्या, या विषयावर आपण सखोल चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. आपण जर माझे व्हिडिओ लगातार बघत असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब तसेच व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्कीच करावी. तर आपण सुरुवात करूया आलेबद्दल. आलेचे मी तुम्हाला सांगितलं होतं की आले प्लॉटची लावल्यापासून 30वा जो दिवस असतो त्या रोजी आपल्याला कोंब दिसतो आणि त्याची शाकी अवस्था ही 90 दिवसापर्यंत त्याची वाढ ही होत असते. 90 दिवसाला आपल्याला गदे फुले बघायला भेटतात. गदे फुलं बघायच्या आधीची जी फेज असते ती म्हणजे फुटव्याची अवस्था. जी एकदा जेव्हा का आपले आले पीक उगून झालं, जमिनीच्या वरती आलं, त्यानंतर फुटव्यांची ही अवस्था आपल्याला आलेमध्ये बघायला भेटते. फुटवे येताना आपण फुटवे जास्तीत जास्त यावे यासाठी कोणकोणत्या घटकाचा वापर करावा, तर आपण 14-48 ज्या खतामध्ये फॉस्फरसची मात्रा ही जास्त असते अशा घटकांचा वापर आपण नक्कीच फुटव्यासाठी करावा. फुटव्यासाठी उत्तमरित्या. आणि आपल्याला अपेक्षित फुटवे किती असावे, आपण जो माझ्या मागे प्लॉट बघताय याचे 35 ते 40 फुटवे एका कंदाला आपल्याला बघायला मिळत आहे. बघू शकता आपण ओळखू नाही शकत कोणतं कंद कुठं लावलेलं आहे, कारण की पूर्णपणे फुटव्यानं वेढून गेलेलं आहे. त्यानंतर फुटव्याच्या नंतरची जी स्टेज आहे आपल्याला गदे फुलं बघायला भेटतात 90व्या दिवशी. हे ते गदे फुले, हे इंडिकेटर असतं शेतकरी बांधवांनो. हे एकदा का गदे फुलं आपल्या प्लॉटला हिट झाले त्यानंतर आपल्याला आपण आले प्लॉटकडून फुटव्याची म्हणजे अपेक्षा करू नये, फुटवे आपले तिथं स्टॉप होता. त्याच्यानंतर लैंगिक वाढीकडे प्लॉट आपल्या जात असतो. म्हणजे एकदा पूर्ण फुटवे येतात आणि मग नंतर आपल्या जी कंद आहे कंदाला साईज येणं ही सुरू होते. आणि ते गदे फुलाचं आणखीन काय वैशिष्ट्य आहे, तर गदे फुलं ज्यावेळेस आपल्या प्लॉटमध्ये दिसतात तर त्यावेळेस आपल्याला पाण्याची लेवल ही चेक करणं फार आवश्यक असते. म्हणजे आपल्या 90व्या दिवसानंतर जो प्लॉट जातो तेव्हा हीट ही फार पडत असते. हीटच्या काळात आपण काय वापरावे, तर हीटमध्ये आपण DFचा वापर करावा. DF म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपले आले प्लॉट हे हीट म्हणजे थंडीच्या आधीची जी फेज असते त्यामध्ये आपण DFचा वापर करावा. DFमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य आपली पूर्णपणे कमतरता ही भरून निघत असते. त्यानंतर DF वापरणे झाले याच्यानंतर आपल्याला फुटवे स्टॉप झाले यानंतर आपल्याला कंदाची साईज, कंदाचा कलर या गोष्टीवरती लक्ष देणं गरजेचे असते आणि त्यासोबत सोबत आपल्याला सूत्रकृमीची सुद्धा नियंत्रण करणे फार गरजेचे असते. सूत्रकृमी आपल्याला प्लॉटमध्ये आपण लागवण केल्यापासून 60व्या दिवशी आपल्याला सूत्रकृमीचा प्रादुर्भाव म्हणजे नेमेटोडचा प्रादुर्भाव आपल्याला प्लॉटवरती जास्तीत जास्त दिसत असतो. नेमेटोडसाठी आपण सुरुवातीला म्हणजे प्रिकॉशन म्हणून वेलम प्राईम हे घटकाचा म्हणजे बाहेर कंपनीचं जे वेलम प्राईम येतं याचा वापर करू शकतो, पण येण्याच्या अगोदर आणि जे एकदा का आपल्या प्लॉटवरती नेमेटोड आला त्यानंतर आपल्याला जर वेलम प्राईम वापरले त्याचे इतके सुंदर आपल्याला रिझल्ट येत नाही. त्यानंतर आपण ज्या गाठी असतात, गाठी फोडणे का आवश्यक असतं, तर आपलं जे पीक आहे आले पीक हे जे अन्नद्रव्य घेत असतं तर ते आपटेक पूर्णपणे स्टॉप होऊन जाते. त्यामुळे आपल्याला जे नेमेटोडच्या गाठी या फोडणं अत्यंत आवश्यक असतात. नेमेटोडच्या गाठी आपल्या ज्या नाही ह्या असत्या मुळ्या त्यामध्ये पूर्णपणे ब्लॉकेज निर्माण करतात. अन्नद्रव्याचा जो साठा आपल्याला पिकाला भेटणार आहे तो भेटू देत नाही. त्यामुळे आपल्याला नेमेटोड कंट्रोल करणे हे फार आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला जर एकदा प्लॉटमध्ये गाठी आल्या तर आपण कार्बोफ्युरॉन म्हणजे फ्युरी ही 5 किलो वापरून त्या फोडू शकतो, पण कार्बोफ्युरॉनचे इतके म्हणजे चांगले रिझल्ट येत नाही. त्यानंतर आपण सल्फन म्हणजे FMC कंपनीचं मार्शल याचा वापर करून आपण नेमेटोडच्या गाठी फोडत असतो. मी तुम्हाला नेमेटोडबद्दल बोललोच. आणि जेव्हा आपण आले पीक लावत असतो सुरुवातीला आपल्याला सगळ्यात मोठी समस्या जी हिट करते ती म्हणजे करप्याची, टिपक्याची. करपा टिपका यासाठी आपण सुरुवातीपासून जे बुरशीनाशकं घेत असतो, साप म्हणा, M45, Z78, अवतार, इंडोफिलचं मर्जर आणि नंतर कॅब्रिओटॉप, मेरिऑन आणि नंतर ॲक्रोबेट यासारख्या बुरशीनाशकांचे वापर आपण आलटून पालटून करपा आणि टिपक्यासाठी करत असतो. करपा आणि टिपका नियंत्रित करणे का आवश्यक आहे? आपण जो माझ्या मागे प्लॉट बघताय या प्लॉटला पूर्णपणे 9-8 महिन्याच्या वरती झालेले आहे, तरी पण पाला हा पूर्णपणे खराब नाही झालेला, कारण की शेतकऱ्यांनी पूर्णपणे करपा आणि टिपक्याचे नियोजन हे व्यवस्थित केले होते. त्यामुळे मी शेतकरी बांधवांना सांगतो की आपल्या प्लॉटवर जेव्हा करपा येतो तर आपल्याला करप्याचे नियंत्रण करणे हे फार आवश्यक असते. करपा आपल्या प्लॉटला वरतून खाणं सुरुवात करतो, त्यामुळे आपण करप्यासाठी व्यवस्थित स्प्रे मी जे तुम्हाला सांगितले M45, Z78 या किंवा कॅब्रोटॉप, मेरिऑन, ॲक्रोबेट यासारख्या बुरशीनाशकांचा वापर आपण नक्कीच यासाठी करावा. आणि हे जो प्लॉट बघताय आपण माझ्या मागे, हा गंगापूरचा आले प्लॉट आहे आणि आले प्लॉटमध्ये सूत्रकृमी नियंत्रणासाठीच शेतकऱ्यांनी जागोजागी ही आपल्याला दिसत असेल तर झेंडूचे झाडंही लावलेले आहे. झेंडूचेही सूत्रकृमीसाठी फार सुंदर असे रिपोर्ट येतात. त्याच्या जे मुळं असतात झेंडूच्या, तिथून एक द्रावण म्हणजे सिक्रेट होतं, त्यामुळे आपल्या ज्या सूत्रकृमीच्या गाठी आहे त्या पूर्णपणे फोडल्या जाते. आपण बघू शकता आता पूर्णपणे हे झाड खराब झालेलं आहे, कारण की 8 महिने झाले होते झेंडूला. झेंडू आपण म्हणजे जर आले पीक लावत असाल तर त्यामध्ये नक्कीच आपण झेंडूचे झाडं हे साईडनं म्हणा नाही तर मध्ये म्हणा आपण बेडात लावावे, कारण की आपल्याला नेमेटोड कंट्रोल करणे फार आवश्यक असते.
त्यानंतरचा विषय, आपल्या कंदाला साईज येण्यासाठी आपण काय कोणते घटक लागतात, तर आपल्याला सगळ्यात मेन म्हणजे पोटॅश लागतो. त्यानंतर कॅल्शियम बोरॉन. कॅल्शियम बोरॉन का, तर आपल्या ज्या खडा आहे त्यात कडकपणा येऊन जातो. तो कडकपणा म्हणजे पूर्णपणे खडा कडक न हो, नरम राहो, त्यासाठी आपण कॅल्शियम बोरॉन यासारख्या घटकाचा वापर करून त्यात पोटॅश. आणि आता हे प्लॉट बघताय आपण, आता याच्या पाला बसण्याला थोडीफार सुरुवात झालेली आहे. थोडीफार प्रमाणात पाल्या बसण्याला सुरुवात झाल्यानंतर आपण 05234 झाल्यानंतर आपण 0050 या खताचा वापर करावा. म्हणजेच आपल्याला पोटॅशची मात्रा ही भरपूर आपल्याला या प्लॉटला देता येते आणि पोटॅश दिल्यामुळे जी आपल्याला कंदाला जे आयडेंटिकल साईज पाहिजे ते आपल्याला बघायला मिळते. आपण हा जो प्लॉट बघता यामध्ये खाड्याची साईज पूर्णपणे 1100 ग्राम पाला काढून 1100 ग्राम इथपर्यंत साईज आलेली आहे. साईज आली तर आपलं प्लॉट हा ॲव्हरेज देत असतो. आणि अद्रकीचे उत्पन्न किती निघते, तर उत्पन्न असं स्पेसिफिक या पिकाचे उत्पन्न नाही आहे की एवढे क्विंटल निघेल तेवढे. आपण जेवढी मेहनत किंवा जेवढी प्रॅक्टिसेस करू, जेवढे डिसीज मॅनेजमेंट टायमावर वेळोवेळी खताचे नियोजन म्हणा, फवारणीचे नियोजन जर केले तर याचे एकरी 200 क्विंटलपर्यंतसुद्धा ॲव्हरेज हे इझिली आपल्याला बघायला भेटतं. आपण जो प्लॉटमध्ये उभे हा प्लॉट 150+ एकरी हा निघणार आहे. आणि यामध्ये शेतकऱ्यांनी आलटून पालटून स्लरीचा वापर तसेच ट्रायकोडर्मा, सोडोमोनस, PSB, KMB यासारख्या बॅक्टेरियांचा वापर करून पूर्णपणे प्लॉट हा सुंदररित्या ठेवलेला आहे. आणि प्लॉटची जी कंदाला साईज म्हणतो आपण, साईज ही उत्तमरित्या आलेली आहे. आणि आणखीन पाला बसल्यावर सुद्धा आपल्या प्लॉटला 300 दिवसापर्यंत म्हणजे 180 ते 300 दिवस जो फेज असतो त्यामध्ये आपल्या कंदाला ही साईज येत असते. आपण शेतकरी बांधव घाबरून जातो की पाला बसण्यास सुरुवात झाली, आपण आता काय ड्रीपचे काय नियोजन करावे किंवा आता सोडून आपल्याला फायदा होणार नाही, तर असं नसून आपण 0050 या घटकाचा वापर करून म्हणजे पोटॅशयुक्त खतं देऊन प्लॉटला आपण आले फुगवण किंवा साईज घेऊ शकतो. यानंतरचा विषय आज झाला, शेतकरी बांधव काही यामध्ये आले प्लॉटमध्ये GAचा वापर करतात, तर GAचा वापर करणे म्हणजे चांगले आहे का, तर काही प्रमाणात GA वापरल्यास काही आपल्याला हानिकारक तेवढं भेटत नाही. पण आपण जास्तीत जास्त जर GAचा वापर करत असलो तर आपल्या पिकाची जी फिजिओलॉजिकल कंडिशन असते ती संपूर्णपणे चेंज होते. जे जेनेटिक त्याचं जे क्रायटेरिया आहे तो आपण पूर्णपणे डिस्टर्ब करतो. त्यामुळे GAचा वापर आपण सोचून समजून किंवा स्टेपमध्ये कमीत कमी करावा. त्यामुळे आपल्याला काही त्याचे GAचे दुष्परिणाम हे बघायला भेटणार नाही. नाही तर जास्त उत्पन्नाच्या नानात आपल्याला सड या रोगाशी म्हणजे जास्त लढत घ्यावं लागते. यामुळे आपण पाहिजे त्या गोष्टी पाहिजे त्या वेळेवर आले पिकात जर गेल्या तर उत्तमरित्या रिझल्ट किंवा उत्तमरित्या हे पीक रिस्पॉन्स हे आपल्याला करत असतं. त्यामुळे आपण मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता समजून घ्यावी. कधी सुरुवातीला पिवळेपणा येतो, यात फेरसची सुद्धा कमतरता असते. मॅग्नीज, मॅग्नेशियम, कॅल्शियम, बोरॉन यासारख्या घटकांचा वापर आपण आलटून पालटून करत राहिलो किंवा मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आपल्या प्लॉटला जर देत राहिलो, प्लॉट हा उत्तमरित्या चालत असतो आणि आपल्याला सध्याचे भाव बघता 6 ते 7 हजार रुपये भाव जात आहे आणि आपण जर एकरी 150 ते 200 क्विंटल अद्रक काढू शकलो तर फार पैसा आपल्याला आले पिकातून बघायला भेटतो. म्हणजे आर्थिक उत्पन्नास जास्त विकसित करणारं हे पीक आहे आणि पुढेही चालून या पिकाला म्हणजे भाव राहण्याची शक्यता आहे. या आले पिकाला जर 2000 जरी भाव राहिला मार्केटमध्ये आणि आपण योग्य व्यवस्थापन व अभ्यास करून जर आले पीक केलं तर नक्कीच आपल्याला यशस्वीरित्या आर्थिक उत्पन्नास विकास होतो. आणि आपल्याला आलेबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा आलेमध्ये कोणती समस्या किंवा अडचण असल्यास आपण जो स्क्रीनवरती माझ्या साईटला जो व्हॉट्सअप नंबर बघताय यावरती आपण मला मेसेज करून फोटो टाकून कोणत्याही समस्याचे निदान हे आपण घेऊ शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगणं होतं. काही बाकी राहिलेले पॉईंट आपण नक्कीच नंतरच्या व्हिडिओमध्ये कव्हर करू अद्रकीबद्दल. अद्रकीबद्दल इथपर्यंत तुम्ही माहिती बघितली त्याबद्दल तुमचा आभारी. इथपर्यंत आला आहात तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.